बांधवांसाठी आनंदाची बातमी. pm kisan योजना आणि नमो शेतकरी योजना या योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा. सविस्तर update पहा. pm kisan योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता या संदर्भात ऑफिशियल माहिती आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. pm kisan आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. पाहूया संपूर्ण update. त्यापूर्वी जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. pm kisan योजना आणि नमो शेतकरी योजना सोबतच सर्व सरकारी योजना, ज्या कृषीविषयक ज्या योजना आहेत, या सर्व योजनांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळणार आहे. योजनेमधील होणारे बदल पहा. पीक विमा 2025साठी नवीन योजना लागू करण्यात आलेली आहे आणि या योजनेसंदर्भातले लहान मोठे सर्व बदल सोबतच सरकारी योजनांची नवनवीन माहिती यासाठी गरजेचं आहे चॅनलला सबस्क्राईब करणे. आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, अशीच नवनवीन माहिती रोज जाणून घेण्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. पाहूया शेतकऱ्यांसाठी pm kisan आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातली खुशखबर. पहा, काही दिवसापूर्वी pm kisan योजनेचा 19वा हप्ता बिहार या ठिकाणाहून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आला आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने pm kisan योजनेच्या धर्तीवर जी योजना सुरू करण्यात आली ती योजना म्हणजे नमो शेतकरी योजना. तर नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा जो हप्ता आहे 6वा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. आता 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि या 7व्या हप्त्यासंदर्भात नमो शेतकरी योजना 7वा हप्ता आणि pm kisan 20वा हप्ता पुढे ऑफिशियल माहिती आहे. पहा, योजनेचे पैसे कधी मिळणार आहेत या संदर्भात आपण माहिती पाहणारच आहोत, परंतु pm kisan योजनेसंदर्भात अधिक या ठिकाणी महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत स्क्रीनवरती. राज्यातील एकूण नोंदणी जी आहे शेतकऱ्यांची pm kisan योजनेसाठी, तर नोंदणी जे नोंदणीकृत शेतकरी आहेत या शेतकऱ्यांची संख्या आहे 123 लाखाहून अधिक शेतकरी pm kisan योजनेसाठी पात्र आहेत. पहा, राज्य शासनाच्या वतीने नमो शेतकरी योजना सुरू करण्यात आली आणि नमो शेतकरी योजनेमध्ये हेच 123 लाखाहून अधिक जे पात्र लाभार्थी आहेत हे सर्व लाभार्थी पात्र धरण्यात आले नमो शेतकरी योजनेसाठी. तर pm kisan योजनेसाठी 123 लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे संकेतस्थळावर. मात्र पहा, प्रत्यक्ष हप्ता किती शेतकऱ्यांना मिळत आहे तर फक्त 97.666 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी जी रक्कम आहे ती मिळत आहे pm kisan योजनेची. pm kisan योजनेची जो निधी आहे 2000 रुपये, हा निधी 97.66 लाख शेतकऱ्यांनाच या ठिकाणी दिला जात आहे. जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांना का बरं पैसे मिळाले नाहीत? त्यांनी नोंदणी तर केलेली आहे परंतु संकेतस्थळावरती सक्रिय नाहीत, म्हणजेच सध्या त्यांना हप्ते मिळालेले नाहीत. या ठिकाणी पहा, महत्त्वाचं कारण काय असेल? तुम्ही जर या उर्वरित शेतकऱ्यांमध्ये असेल, तुम्ही नोंदणी केलेली आहे परंतु पैसे मात्र अद्याप आलेले नाहीत, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा, नक्की पैसे तुम्हाला मिळून जातील. तर नोंदणी केली आहे पण पैसे आले नाहीत, नेमकं कारण काय तर पहा, अद्यापही राज्यामध्ये असे शेतकरी बांधव आहेत ज्यांना अडचणी येत आहेत या pm kisan योजनेचा लाभ घेण्यासाठी. अद्याप अडथळ्यात असलेले शेतकरी खालीलप्रमाणे आहेत. पहा, 79,000 शेतकऱ्यांचे भूमी अभिलेख अद्ययावत नाहीत. तर याच कारणामुळे 79,000 शेतकरी जे आहेत ते आत्ता सध्या तरी सक्रिय ठरलेले नाहीत, त्यांना अडथळा आलेला आहे PM किसानच्या लाभासाठी. मोठा आकडा आहे पहा. आणि याचं कारण काय आहे तर भूमी अभिलेख अद्ययावत केलेले नाहीत यांनी. सोबतच पहा, 1.98 लाख शेतकऱ्यांचे आधार बँक खात्याशी लिंक नाहीत. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम शेतकरी बांधवांसाठी असणारा म्हणजे त्यांचं आधार कार्ड जे आहे ती बँक अकाउंटशी लिंक नसल्यामुळे आणि ते पण DBT link नसल्यामुळे, DBT link नसल्यामुळे त्यांना पैसे जे आहे ते, सॉरी, DBT link नसल्यामुळे हे पैसे त्यांना आलेले नाही. DBT link म्हणजे काय तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. सरकार जे काही योजनेचे पैसे असते ते शेतकरी किंवा इतर जे पात्र योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची जी प्रोसेस असते ती डायरेक्ट होते. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, जो काही लाभ आहे तो डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये हस्तांतरित केला जातो. तर याच कारणामुळे 1.98 लाख शेतकरी बांधवांचं आधार कार्ड लिंक नाही आणि म्हणूनच त्यांना pm kisan योजनेचा लाभ जो आहे तो मिळालेला नाही. आणखीनही ते सक्रिय झालेले नाहीत योजनेसाठी. 20वा हप्ता वितरित करण्यात येत आहे, तरी पण या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांना अडचणी येत आहेत PM किसानचा लाभ घेण्यासाठी. मग आता 19व्या हप्त्यामध्ये पात्र लाभार्थी जेवढे होते त्यामध्ये संख्या कमी होणार का वाढणार? तर पहा, नमो शेतकरी योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी देखील महत्त्वाची अपडेट आहे आणि PM किसानच्या लाभार्थ्यांसाठी देखील महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही जर नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल तर PMचे तुम्ही 100% असाल, कारण PMचेच लाभार्थी त्या ठिकाणी नमो शेतकरीसाठी ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकच तुम्हाला कोणतीही KYC तुम्ही केली तरी, PM किसानची जरी KYC केली तरी तुम्हाला दुसरी KYC करायची गरज पडणार नाही. आधार कार्ड देखील तुम्हाला डबल लिंक करण्याची गरज पडणार नाही. तर महत्त्वाची अपडेट.
आहे. पहा, आता महत्त्वाची माहिती म्हणजे या ठिकाणी आपण पाहत आहोत की 93 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मिळणार लाभ. 20वा हप्त्याचं जे वितरण आहे ते लवकरच करण्यात येत आहे आणि या 20व्या हप्त्यामध्ये किती शेतकरी बांधव पात्र असणार आहेत, तर 93 लाखाहून अधिक शेतकरी बांधवांना PM किसान योजनेचा 20वा हप्ता आणि सोबतच नमो शेतकरीचा 7वा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. केंद्र सरकारकडून हा डाटा या ठिकाणी संकलित करण्यात आलेला आहे आणि तोच आपण पाहत आहोत. तर 93 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचा लाभ जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे. मग आता हा लाभ कधीपर्यंत वितरित करण्यात येईल, तर शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची माहिती, हा जो लाभ आहे तो जून महिन्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल, असे संकेत शासनाच्या वतीने, केंद्र शासनाच्या आणि राज्य सरकारच्या वतीने देण्यात आलेले आहेत. त्यामुळे लवकरच आता तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये वर्ग करण्यात येणार आहेत आणि हप्ता येण्यापूर्वी ज्या शेतकरी बांधवांचे भूमी अभिलेख अद्ययावत नाहीत, सोबतच त्या ठिकाणी आधार बँकशी लिंक नाहीत, KYC बाकी आहे, त्या सर्वांसाठी सूचना आहे, पटापट तुमचे राहिलेली कामं करून घ्या, जेणेकरून जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हप्ता वितरण सुरू झाल्याच्या नंतर तुम्हाला हे पैसे मिळतील. आणखीनही PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या ऑफिशियल update जशा शासनाच्या वतीने येतील त्याच पद्धतीने तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरला असाल तर चला सबस्क्राईब करून टाका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.